नमस्कार, आताच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. अजित पवारांच्या अडचणीत भर. शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी उपमुख्यमंत्री ajit pawar यांना मोठा दिलासा मिळाला होता, परंतु आर्थिक गुन्हे शाखेने दाखल केलेल्या अतिरिक्त क्लोजर रिपोर्टवर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी आक्षेप घेतला. वारकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्रभरातून निघणाऱ्या नोंदणीकृत दिंड्यांना राज्य सरकारकडून 20,000 रुपयांचे अनुदान देण्यात येणार आहे. अहंकारामुळे रामाने 241 वरस रोखलं. जाहीर कार्यक्रमात संघाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य इंद्रेश कुमार यांनी भाजपला घरचा आहेर दिला. Cotton corporation of India limited CCIमध्ये assistant manager, management trainee, junior commercial executive आणि ज्युनियर असिस्टंट या पदांच्या विविध पदांसाठी एकूण 214 रिक्त जागांसाठी ही भरती आयोजित करण्यात आली आहे. नीट परीक्षेतील गोंधळाच्या पार्श्वभूमीवर बाबा रामदेव यांची मोठी घोषणा. जगातील सर्वात मोठे MBBS college सुरू करणार बाबा रामदेव यांची घोषणा. आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची 14 जून 2024 पर्यंत असणारी अंतिम मुदत वाढवून आता 14 सप्टेंबर 2024 पर्यंत करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात ठाकरे बंधू एकटेच निवडणूक लढवणार, Raj Thackeray ंची घोषणा. तर uddhav thakre सर्व 280 जागांवर सर्वे करत आहेत. इंजिनियर्स तरुणांना सरकारी नोकरीची सुवर्णसंधी. पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये तब्बल 435 जागांसाठी भरती प्रक्रिया राबवली जात आहे. या भरतीसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे manoj jarange Patil यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा हा सिनेमा आज प्रदर्शित होणार असून सर्वसामान्य लोकांना माहीत नसलेले जरांगे या चित्रपटाच्या माध्यमातून समजणार आहेत. जिओ प्लॅटफॉर्म आणि एक्झमबर्गचे SES या जॉईंट व्हेंचर्सला गिगाबाईट फायबर इंटरनेटसाठी मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे आता लवकरच जिओ ग्राहकांना उपग्रहाद्वारे इंटरनेट सुविधा मिळणार आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.